अपघातग्रस्त शेतकऱ्याला रुग्णवाहिकेऐवजी खाटेवरून पायपीट. खाटेवरचा रुग्णालय कधी बंद होणार? जरावंडी गावापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर पेंदुडवाही या गावात एक गंभीर आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली. या घटनेमुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि दिरंगाई पुन्हा एकदा उजेडात आल्या आहेत. मनीराम रामा हिचामी या पस्तीस वर्षीय शेतकऱ्याने आज आपल्या शेतात धानाची रोवणी करण्यासाठी ट्रॅक्टरच्या सहाय्याने चिखल तयार करण्याचे काम सुरू केले होते. दरम्यान चिखलात ट्रॅक्टर घसरून अडकला आणि त्याला बाहेर काढण्याच्या प्रयत्नात अचानक तो उलटला. या अपघातात मनीरामच्या कमरेला गंभीर दुखापत झाली. तो जोरात ओरडत असताना आजूबाजूचे शेतकरी धावत आले व तातडीने मदतीला पुढे सरसावले. उपस्थित ग्रामस्थांनी लगेच रुग्णवाहिकेची मागणी केली, मात्र जरावंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात एकही रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. मनीरामला चक्क एका खाटेवरून झोपवून तीन किलोमीटर खडतर जंगलमय रस्ता पार करून कसूरवाही गावापर्यंत आणण्यात आलं. तिथून वाहनाने जरावंडी रुग्णालयात नेण्यात आले. तिथून सामान्य रुग्णालयाच्या गडचिरोली येथे पाठवण्यात आले. प्रशासनासाठी अत्यंत लाजिरवाणी आणि चिंताजनक आहे. आदिवासी भागात रुग्णवाहिकेअभावी खाटेवरचा रुग्णालयात प्रवास कधी थांबणार असा नागरिकांमध्ये संतप्त असंतोष आहे.